नमस्कार. तृषार्त पथिक या पुस्तकाचं अभिवाचन, भाग तेरा. पॉम्पेईतून आम्ही हिचहाईक करीत समुद्र किनारपट्टीवरील ब्रिंदिसी या नगरात आलो. तेथून होते नव्हते तेवढे सर्व पैसे खर्च करून बोटीने कोर्फू या ग्रीक देशातील बेटावर पोहोचलो. ग्रीक कवी होमर यांनी लिहिलेल्या दी ओडिस्सी नामक काव्यात या बेटाचं प्राचीन नाव कॉसिरा असं दिलं आहे. तेथील पर्वतावर ऑलिव्ह आणि अंजिरांनी पूर्ण बहरलेले वृक्ष होते. त्यामध्ये मी रोज एकटाच फिरत असे. समोरच्या आयोनियन समुद्राकडे पाहत एका डाळिंबाच्या झाडाखाली बसून ताओ, भगवद्गीता आणि बायबल या ग्रंथांचा अभ्यास करीत विभिन्न गुरूंकडून शक्य होईल तितकं ज्ञान संपादन करण्याची माझी भूक शमवीत होतो. भूमध्य समुद्रावरून येणारी ताजी हवा चिंतन आणि मनन करण्याकरता मला प्रेरणा देत होती. तेथून ग्रीस देशात प्रवेश केला आणि पुन्हा हिचहाईक करीत अथेन्स शहरात पोहोचलो. महामार्गावरून जाताना युरोपातील वैशिष्ट्यपूर्ण भूप्रदेश, तेथील भाषा आणि रीतिरिवाज पाहून मला आश्चर्य वाटलं. मी अमेरिकेच्या मध्यभागातून आल्यामुळे येथील वैशिष्ट्ये पाहून माझं मन थक्कच झालं. खिडकीतून बाहेर पाहताना विचारांच्या वावटळीत मग्न झालो. संपूर्ण जीवनात वास्तवाचा अर्थ एकाच विशिष्ट प्रकारे लावण्यास मी शिकलो, कारण एका विशिष्ट प्रकारच्या संस्कृतीतच मी लहानाचा मोठा झालो. मनुष्यांमध्येच का दिसते इतरांपेक्षा स्वतःला श्रेष्ठ समजण्याची खोलवर रुतलेली प्र प्रवृत्ती? विशेष करून देश, जात, धर्म किंवा सामाजिक दर्जा याबाबतीत हे प्रकर्षाने दिसून येतं. आपण समजतो की मी सामान्य आहे आणि इतर सर्वजण विचित्र आणि हीन आहेत. अशा प्रकारे इतरांना हीन समजण्याने उत्पन्न झालेल्या दुराभिमानाने द्वेष, धर्मभेद अशा भावनांमध्ये अधःपद अधःपतन होतं. त्यातून द्वेष आणि भीती, शोषण किंवा कधीकधी युद्ध देखील घडतं. मी अशी प्रार्थना केली की या प्रवासामुळे माझ्या मनाच्या कक्षा रुंदावतील, जेणेकरून मी इतर संस्कृतींकडे सहानुभूतीपूर्वक दृष्टिकोन ठेवून पाहू शकेन. जीवन, भोवतालचं जग आणि परमेश्वर याकडे ते लोक कसे पाहतात हे जाणू शकेन. अथेन्सला पोहोचल्यावर मी शिकागोच्या उपनगरात राहणाऱ्या माझ्या कुटुंबियांना एक पत्र लिहिलं. मी कुठे कसा राहतो, सहलीमुळे मला किती लाभ झाला आहे आणि यामुळे मी माझ्या कुटुंबियांच्या किती जवळ आलो आहे हे सर्व लिहिलं. मात्र एवढं लिहिण्याचं धाडस झालं नाही की आता मला पुन्हा शाळेत जाण्याची इच्छाच नाही आणि मी पुन्हा केव्हा परत येईन हे मलाच माहीत नाही.
अथेन्सचे पोलीस रस्त्यावरून गस्त घालीत असताना स्वयंचलित मशीनगन घेऊन फिरत असल्याचे पाहून मला आणि गॅरीला धक्काच बसला. आम्ही जाणलं की आता मात्र एका झाडाखाली झोपण्याऐवजी एखादं यूथ हॉस्टेल शोधलेलं बरं. तरी देखील एक समस्या होतीच. आमच्याजवळील तुटपुंजे पैसे देखील संपले होते. यूथ हॉस्टेल जरी स्वस्त असलं तरी ते आमच्या खिशाला परवडण्यासारखं नव्हतं. तेव्हा आम्ही तत्कालीन अनुभवी मुरब्बी पर्यटक जो तोडगा काढतात तो काढायचं ठरवलं. सरकारी रक्तपेढीत रक्तदान करणे. रक्त काढण्याची त्यांची प्राचीन पद्धत प्रचंड वेदनादायक होती. त्यांनी आम्हाला एका टेबलाशी बांधून ठेवलं आणि मोठ्या सिरिंजमधून रक्त काढू लागले. आम्हाला जवळजवळ भोवळच आली. नियम असा होता की रक्तदात्याला एक कप संत्र्याचा रस प्यायला मिळायचा. रक्त दिल्यावर अर्धा तास तरी एका खोलीत बसून राहणं भाग होतं. रक्तदात्याची तब्येत ठीक आहे अशी खात्री झाल्यावरच त्याचे पैसे दिले जायचे. त्या खोलीत बसून मी आणि गॅरी दुखऱ्या हाताच्या वेदना सहन करीत कसाबसा वेळ काढीत होतो. लांबट चेहरा करून गॅरी म्हणाला, पैसे कमवायचा याहून चांगला मार्ग असणार की रे. आम्ही सभोवताली पाहिलं तर एक गिटारवाला फ्रेंच युवकही त्याच वेदनेत कणताना दिसला. त्याच्या पुढे एक व्हायोलिनवाला स्विस मुलगा बसला होता. तो देखील आपला हात धरून कणत होता. नेहमीप्रमाणे माझ्या पट्ट्याला हार्मोनिका बांधलेला होता. आम्ही सर्व संगीतकारांनी एकमेकांकडे पाहिलं आणि आमच्यातील समान प्रेरणास्थान पाहून हसलो. नंतर असं समजलं की त्या मुलाला बालपणापासून व्हायोलिन वाजवण्याचे प्रशिक्षण मिळाले आहे. आता तारुण्यात तो रॉक, ब्लूज पद्धतीचं संगीत वाजवीत होता. फ्रेंच गिटारवालासुद्धा लहानपणीच फ्लॅमेन्को नृत्यासाठी गिटार शिकला. परंतु सध्या तो लोकसंगीतात रुची ठेवीत होता. आमच्या रक्ताचे पैसे घेऊन आम्ही सर्वजण रस्त्यावर आलो. आमचा एक तात्पुरता बँड तिथे आयोजित केला आणि ब्लूज संगीताचा एक प्रकार काहीही सराव न करता वाटेल तसा वाजवला. काही क्षणात लोक जमले आणि आमच्या भोवती नाचू लागले. म्हणता म्हणता मोठी गर्दी जमली. गॅरीने एका उसण्या टोपीत काही नाणी टाकली आणि ती वाजवीत आम्हाला साथ देऊ लागला. आमच्या या कार्यक्रमावर जनता एवढी बेहद्द खुश झाली की सर्वांनी गॅरीच्या टोपीत ग्रीस देशाची नाणी ड्रॅकमा टाकण्यास सुरुवात केली. उत्साह वाढत गेला तसं आम्ही एक लांबलचक गाणं गात अथेन्स शहराच्या हमरस्त्यावरून एक मिरवणूकच काढली. आमच्या मागोमाग लोक येत होते. एका कोपऱ्यावर जेव्हा आम्ही थांबलो तेव्हा भरपूर गर्दी जमली आणि गॅरीची टोपी नाण्यांनी खच्चून भरली. पहिल्या दिवसाअखेर आम्ही मिळकतीची वाटणी केली आणि एका युवकांच्या हॉस्टेलमध्ये खोली भाड्याने घेतली.
दुसऱ्या दिवशी सकाळ होईपर्यंत आम्ही प्रसिद्धही झालो होतो. जिकडे जाऊ तिकडे टाळ्या वाजवीत ग्रीक लोक हसतमुखाने आमच्या भोवती रिंगण करू लागले. त्यांना आम्ही मनापासून आवडलो होतो. हे स्वप्न तर नाही ना, असंही आम्हाला वाटे. एके ठिकाणी आमच्या संगीताचे सूर हवेत तरळत असताना म्हातारी कोतारी टाळ्या पिटीत होती, तरुण मंडळी नाचत होती, लहान मुलं बागडत होती आणि माता आपल्या लहानग्यांना कडेवर घेऊन तालावर डुलत होत्या. त्या स्वच्छ सूर्यप्रकाशात दुपारी सर्वजण हसत होते. आमची टोपी नाण्यांनी भरून गेली. एकाएकी जमावाची पांगापांग झाली. आमच्यावर मशीन गन रोखल्याचे पाहताच आमचं संगीत बंद पडलं. आम्हाला अटक झाली आणि आमची तडक तुरुंगात रवानगी झाली. पोलिसांनी आमच्याकडील सर्व पैसे काढून घेतले आणि पुन्हा असला गुन्हा न करण्याचा सज्जड दम दिला. व्यावसायिक संगीतकार होण्याच्या माझ्या स्वप्नाचा असा आदी आणि अंत झाला. त्यापैकी थोडेफार पैसे आम्ही पोलिसांपासून लपवण्यात यशस्वी ठरलो. आध्यात्मिक साधना अधिक चांगल्या तऱ्हेने करता यावी यासाठी एखादी शांत जागा शोधण्याच्या प्रयत्नात गॅरी आणि मी बोटीने क्रीट नावाच्या बेटावर पोहोचलो. एजियन समुद्रावरील इरॉक्लियन नावाच्या बंदरातून दक्षिण तटाकडे जाण्यासाठी आम्ही बस पकडली. तेथील वन्य डोंगराळ प्रदेश सौंदर्याने नटलेला दिसला. उभ्या चढावाच्या आणि खडकाळ टेकड्या त्या सौंदर्यात भर घालीत होत्या. समुद्रकिनारा जहाजाकरता अगम्य होता. नैसर्गिक झरे, वाळूने भरलेले किनारे, खिंडी, डोंगरावरील बकऱ्या आणि मुबलक सूर्यप्रकाशाने हा प्रदेश अगदी चकाकत होता. आम्ही यापूर्वी इतक्या गुहा कधीच पाहिल्या नव्हत्या. आम्ही पूर्णपणे विस्मित झालो. भूमध्य सागराच्या दिशेने पाहता येईल अशी एक गुहा आम्ही निवासासाठी निवडली. हे बेट म्हणजे उपवास, ध्यानक्रिया आणि प्रार्थनेकरता नंदनवनच होतं. दररोज सूर्योदयापूर्वी मी एक टेकडी चढून जाई आणि तिथे बसून सूर्यास्तापर्यंत ध्यान आणि प्रार्थना करीत असे. सागराच्या स्वच्छ नितळ पाण्याकडे पाहताच माझी ज्ञानप्राप्तीची तृष्णा कधी नव्हे इतकी बळावली. गॅरी देखील समुद्रकिनारी बसून ध्यान करीत असे. सूर्यास्तानंतर आम्ही आमच्या गुहेत पुन्हा एकत्र येऊन साध्या ब्रेडवर उपवास सोडायचो. दगडी जमिनीवर झोपी जायच्या तयारीत आम्ही त्या दिवसाचे अनुभव एकमेकांना सांगत असू. अशा चिंतनात अनेक आठवडे निघून गेले. आता प्रार्थना आणि ध्यानक्रियांनी माझ्यातील आध्यात्मिक ओढीच्या ठिणगीचे रूपांतर एका धगधगत्या ज्वाळेत केले. त्या एकाकी टेकडीवरून मी पाहिलं, माझ्या आयुष्यातील सर्व काही या अग्नीत जळून खाक झालं आहे. वाटलं की मानगुटीवर भूत बसल्याप्रमाणे या परमेश्वर प्राप्तीच्या ओढीने मला वेढून टाकलं आहे. नियतीने मात्र मला भेद भेदणाऱ्या रस्त्यांवर आणलं होतं. एक रस्ता माझी धारणा जशी आहे तशीच ठेवू शकला असता. तो म्हणजे एका विशिष्ट अमेरिकन कुटुंबातील मुलगा जो कॉलेजात जाऊन पदवी घेतो पण हिप्पी होतो, आणि दुसरा रस्ता मात्र अशा प्रांतात घेऊन जाणार होता जिथे सर्व काही बदलणार होतं.
मला भीती वाटत होती आणि माहीतही होतं की मी एक अशी निवड करीत आहे जिने माझं संपूर्ण जीवनच बदलणार आहे. पण मला कोणीही रोखू शकत नव्हतं. नियती कोठे नेणार हे मात्र मला माहीत नव्हतं. एकच गोष्ट समजत होती, माझ्या प्रवासात जर मला पुढे जायचं असेल तर एक पूर्णपणे नवीन जीवन, नवी ओळख मला प्राप्त होणार आहे. त्याकरता इतर सर्व काही सोडून देणंच भाग आहे. दिवस मावळत होता. लालसर दिसणारा सूर्याचा गोळा समुद्राच्या मुखात प्रवेश करू पाहत होता. सूर्याने लाटांवर एक सोनेरी पडदा टाकला होता आणि त्याच्या स्पर्शामुळे जणू त्या नृत्यच करीत होत्या. किनाऱ्यावरील पर्वतराजी सोनेरी प्रकाश परावर्तित करीत होती. आकाशाचे घुमट गुलाबी, नारिंगी आणि फिक्कट जांभळ्या रंगाने झळाळत होते. त्याचवेळी माझ्या हृदयात गोड पण आज्ञावाचक शब्द उमटले, भारतात जा. भारतात? कशासाठी? माझं विचारचक्र सुरू झालं. एक दुसरंच जग, इतक्या दूरवर. मला तर भारताविषयी काहीच माहीत नाही. माझ्याजवळ पैसे अगदीच कमी होते. पुढे काय होईल याची काहीच शाश्वती नव्हती. तरीही माझा विश्वास बसला तो माझ्या परमेश्वराचाच आवाज मला त्याच्या निकट बोलावीत आहे. इतर अनेक वेळा मला परमेश्वराचे सानिध्य जाणवले होते अथवा परमेश्वरापासून विभक्त होईन अशा तऱ्हेने वागल्यामुळे घोर पश्चात्तापही झाला होता. पण पण हा अनुभव वेगळा होता. हा एक मूकध्वनी जो माझ्या हृदयात उगम पावला होता. खात्रीने हा माझा अथवा माझ्या मनाचा आवाज नव्हता. छे छे, हा नक्कीच परमेश्वराचा आवाज, जो मार्गदर्शनाकरता माझ्या प्रार्थनेला प्रतिसाद देत होता.